आज नाश्त्यामध्ये काय करत आहे?
उकरपेंडी.
ठीक आहे, ठीक आहे.
नाश्ता करण्यासाठी मी आता किचनमध्ये आली आहे. अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला ज्वारीच्या पिठाची उकरपेंडी करून दाखवणार आहे. त्यासाठी फक्त 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला कमी रवा घ्यायचा आहे, तरच तुमची ज्वारीच्या पिठाची उकरपेंडी एक नंबर होते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर कढई ठेवून आपल्याला गरम करायचं आहे आणि नंतर त्यामध्ये पीठ टाकायचं आहे. 1 वाटी पीठ घेतलेलं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि कोरडंच भाजायचं आहे, तेल मात्र टाकायचं नाही. थोडा खमंग वास आला की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे, मात्र एक दक्षता घ्यायची, जळू द्यायचं नाही. आता पीठ आपलं पूर्ण भाजून झालेलं आहे. नंतर काय करायचं, त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर इथे जिरं टाकायचं आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. आता मधातच लाईन गेली, लाईन गेल्यामुळे थोडी पंचायत झाली. मग नंतर त्यामध्ये मिरच्या टाकल्या आणि कांदे टाकले आणि लाईन लगेच आली, जास्त वेळ काही गेला नाही, 2 मिनिटामध्येच लाईन आली. लाईट गेली होती आमची. आणि नंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आणि तेलावर आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. आणि कांदा थोडासा झाला की लगेच मग आपल्याला काय करायचं आहे, रवा टाकायचा आहे. रवा आपल्याला कांद्यामध्येच परतून घ्यायचा आहे, 2 मिनटं परतून घ्यायचा. रवासुद्धा चांगला फुलून येतो आणि नंतरच मग 2 मिनटानंतरच आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये ज्वारीचं पीठ भाजलेलं ते सुद्धा टाकायचं आहे आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता दोन्ही आपल्याला एकत्रच चांगलं भाजून घ्यायचं आहे, मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर काय होईल, आपलं करपून जाईल पीठ, म्हणून करपून जायला नको. पीठ भाजायला थोडा वेळच लागतो. नंतर त्यामध्ये आपल्याला साहित्य टाकायचे आहे, हळद टाकायची, तिखट टाकायचं आपल्याला. अर्धा चम्मच मी इथे तिखट टाकलेलं आहे, तुम्ही जास्तसुद्धा तिखट त्यामध्ये टाकू शकता. आणि परत परतून घ्यायचं चांगलं. शेवट मात्र आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आधी टाकायचं नाही, मिठाने काय होते लगेच जळते पीठ, म्हणून नाही का मीठ शेवट टाकायचं. आणि इथे दह्याचंच मी ताक केलेलं आहे, अर्धी वाटी ताक टाकायचं आपल्याला आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत तो मोकळा होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं पलटून घ्यायचं आहे. आता आपलं पीठसुद्धा एकसारखं छान झालेलं आहे आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या उकरपेंडीमध्ये आपल्याला गरमच पाण्याचा उपयोग करायचा आहे. नंतर काय करायचं आहे, मग आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला अंदाजेनुसार टाकायचं, एकदम पाणी काही टाकायचं नाही. पाणी टाकल्यानंतर लगेच घट्ट होऊन जाते आणि परतून घ्यायचं.
आता आपल्या उकरपेंडी चांगली होत आलेली आहे आणि नंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. वाफ मात्र चांगली काढायची. वाफ चांगली काढली तरच उकरपेंडी छान होते. आता परत एक वेळा मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि वाफ काढून घेणार आहे. बघा, अतिशय सुंदर आणि छान आपली उकरपेंडी इथे झालेली आहे. आता ही उकरपेंडी गरम गरम खायलासुद्धा अतिशय छान लागते आणि तुम्ही थंडसुद्धा खाऊ शकता. आता झाली कशी समजायची, बघा गोळा घ्यायचा, उचलायचा आणि आपल्या हाताला चिपकत नाही तर समजायचं की आपली वाफ खूप छान आलेली आहे. आणि आता प्लेटमध्ये सर्व करायचं. आता हीच प्लेट मी आता काय करणार आहे, माझ्या मिस्टराला नेऊन देणार आहे. झाली उकरपेंडी
एकदम छान.
बघा, थंड झाल्यावर सुद्धा अतिशय मोकळी होते आणि छान होते. बघा, मी तुम्हाला शेवट हे थंड झालेली दाखवत आहे. बघा, झाली उकरपेंडी. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.